आता ही 5 गुंठ्यात का नाही ही गोसावळा केला या. तर आता ही थंडीच्या महिन्यात का नाही भजी करून गारठ्यात खायला गोड वाटतं या. हे असं का नाही मोठं झालं की ब्याला ठेवायचं, म्हणजे पुढल्या वर्षी असं हे टोकायला येतं या बी. हे राखत घालून ठेवलं म्हणजे बी चांगलं राहते ती.
आता ही रानातली गोसावळी तोडून आणली ती. आता ह्याच्यासाठी आपण पीठ भिजवायचं आहे भजी करायला. हे बघा, ही हिरवी गार आहे ती. लई मोठी पण घ्यायची नाही तर लई कवळी पण घ्यायची नाही, अशा मापातच घ्यायची म्हणजे आणि ताजी ताजी भजी पण ह्याची चांगली लागते. आता एक 2 वाटी हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं. तुम्हाला जर जास्त भजी करायची असली तर पीठ जास्त घेतला चालतंय. आता आपण मिरची भजी किंवा कांदा भजी करायला जास्त पीठ घट्ट करतोय किंवा पीठ जास्त घेतोय की नाही, तसं गोसावळ्याची भजी करताना जास्त पीठ घ्यायचं नाही. त्याला भज्याला पीठ जास्त लागत नाही, फक्त पीठ पातळ करायचं, त्यात बुडवायचं आणि सोडायचं. आता मी मळताना तुम्हाला दाखवतो कसं. हे आता 2 चमचे हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट घेतलंय. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असला तर जास्त घेतलं तरी पण चालतं. चवीनुसार मीठ टाकायचं, 1 चमचा हळद, ही आता 1 चमचा ओवा घेतलाय. ही जरा हातावर चोळायचं म्हणजे ह्याला वास चांगला येतो या, आणि टाकायचं. ही 1 चिमटभरच मी खायचा सोडा घेतला, जास्त घालायचा नाही. ह्यानं खुसखुशीत आणि पोकळ भजी होत्या. आता 1 चमचा ह्याच्यात तेल सोडायचं, कच्चं तेलच सोडायचं आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. आता हे असं 1 चमचा धन घ्यायचं, हे असं थोडंसं धन असं फोडून घ्यायचं काही, आणि ह्याच्यात टाकायचं. म्हणजे खाताना का नाही असं जरा कच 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 चांगलं लागतात भजी. कोथिंबीर थोडी टाकायची ह्याच्यावर. सगळं एक जीव पीठ करून घ्यायचं. तर थोडं थोडं पाणी घेऊन पीठ भिजवायचं. ही कांदा भजी मिरची भजी करायला हे असं पीठ करतोय, तर गोसावळ्याची भजी करायला ह्याच्यापेक्षा पीठ पातळ करायचं.
नाहीतर काय होतंय, गोसावळ्याच्या आपण काप काढतोय त्याच्यावर पीठ हो म्हणून जास्त बसतं या, आणि ते मग ते पापुंद्रा एकीकडं गोसावळं एकीकडं असं होतंय, म्हणून पीठ पातळ करायचं म्हणजे व्यवस्थित बसतंय. आता गोसावळ्याचं बारीक काप करून घ्यायचं, असं पातळ काप काढायचं, जाड काढायचं नाही. हो काही असं पातळ एकदम चिप्स आपण कसं पाडतो का नाही, असं पातळ काप काढायचे. आता आपण भजी तळून घ्यायची. थोडं काप आहेत का नाही ते का नाही ह्या पिठाच्या कडेला असं ठेवायचं, म्हणजे घ्यायला सोपं पडतंय तळायला. आता ही काप का नाही असं बुडवायचं आणि ह्यात सोडायचं, म्हणजे सोपं जातंय सोडायला. थोडं हलवून असं चांगली भजी तळून घ्यायची चॉकलेटी कलर येईपर्यंत. आता कसा कलर आलाय बघा, अशावर कलरवर भजी तळून घ्यायची. आता आपण मिरची भजी, कांदा भजी, बटाटा भजी कुठल्या पण सीझनमध्ये खातोय, पर गोसावळ्याची भजी फक्त थंडीतच खायला मिळतात, का तर गोसावळे थंडीतच जास्त लागतात आणि येतात पण चांगले. आणि ज्या त्या सीझनमध्ये ज्या त्या फळाचं म्हणा भाजीपाल्यांची चव त्याच सीझनमध्ये चांगली असत्या. आता तसं गोसावळ्याची चव नाही थंडीतच चांगली लागत्या, उन्हाळ्यात एवढा गोसावळा चवीला लागत नाही, येतोय पर चवीला एवढा लागत नाही. म्हणून का नाही आता थंडीत बाहेर थंडी पडते, आत गरम गरम गोसावळ्याची भजी मन भरोस्तोवर खायची, आणि त्याच्यावर चहा प्यायला तर मग काय विचारूच नका. आता ही बघा कशी भजी झाली ते, हो काही व्यवस्थित ह्याच्यावर पातळ पीठ केलं की असं बसतंय. आणि काप पण पातळ काढायचं, नाहीतर काय होतंय काप आत कच्चं राहत्यात जाड काढलं की. आई गरम गरम जरा गोसावळ्याची भजी खा.